नाशिक पंचवटी येथील तपोवनाचे संवर्धन आणि वृक्ष संवर्धनाचे महत्त्व जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी तसेच तपोवनातील सतराशे वृक्षांचे वृक्षतोड रोखण्यासाठी नाशिक जिल्हा ऑर्केस्ट्रा असोसिएशनतर्फे सर्व कलाकारांनी संगीतमय सहभाग नोंदवत झाडे वाचवा तपोवन वाचवा असा संदेश देत प्रस्तावित वृक्षतोडीला विरोध करण्याबरोबरच प्रशासनाचा निषेध करण्यासाठी नाशिक येथील हजारो कलाकारांनी पंचवटी येथील तपोवनात एकत्र येत पर्यावरण रक्षणासाठी ठाम भूमिका घेतली आहे. झाडे केवळ निसर्गाचा भाग नाही तर आमच्या अस्तित्वाचा श्वास आहे हे सांगण्यासाठी नाशिक ऑर्केस्ट्रा असोसिएशनने हे हरित आंदोलन करत वृक्षतोडी विरोधात वज्रमूठ आवळली आहे. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरी, वारा गाई गाणे वाऱ्यावरती गंध पसरला असे निसर्गातील गीतं आणि भक्तिगीतं गायन करत सर्व असोसिएशनच्या कलाकारांनी निषेध नोंदवला. साधू महात्म्यांसाठी जागा कमी पडत असेल तर पर्यायी जागा उपलब्ध करायला हव्यात, परंतु तपोवनातील असलेली झाडे तोडणे हा पर्याय नाही. साधू महात्मे येत आहेत म्हणून शेकडो झाडं कापून त्यांच्यासाठी व्यवस्था करावी ही गोष्ट किती साधू महात्म्यांना आवडेल. म्हणूनच ऑर्केस्ट्रा असोसिएशनतर्फे सर्व कलाकारांनी संगीतमय सहभाग नोंदवत आम्ही या गोष्टीचा निषेध करत आहोत आणि वृक्षतोडीला विरोध करत आहोत. कोणीही सुज्ञ नाशिककर अशा वृक्षतोडीचे समर्थन करणार नाही हे नव्यानं सांगायला नको, असंही ते म्हणाले आहेत. यावेळी नाशिक जिल्हा ऑर्केस्ट्रा असोसिएशनचे हजारो कलाकार उपस्थित होते. N C N news, Nashik.